रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं आपलं आजचं टायटल आहे, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. ज्याप्रमाणे या पृथ्वी तलावर वेगवेगळ्या काळानुसार परिवर्तन हे 100% ठरलेलं असते. त्यामध्ये आपण निसर्गाचं परिवर्तन बघू शकतो, मानवाचं परिवर्तन बघू शकतो, आपल्या विचाराचं परिवर्तन बघू शकतो. एखाद्या घटकाचं एखाद्या घटकापासून झालेलं परिवर्तन म्हणजेच आपण निसर्ग परिवर्तन म्हणू शकतो. म्हणजे सुरुवातीला निसर्ग असेल, मानव असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे परिवर्तन हे 100% होतं आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे हे आपण प्रत्येक वेळेला 100% म्हणू शकतो आणि बोलू शकतो. यामागचा एक दृष्टिकोन असा आहे की एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये तो संघर्ष करीत असताना, परिवर्तन करीत असताना, मेहनत घेत असताना, एका पारीहून दुसऱ्या पारीकडे पुढे जात असताना त्याला अनेक संकटाचा हा सामना 100% करावा लागत असतो. परंतु हे करत असताना, संघर्ष, संकट हे सामना करत असताना परिवर्तन हे होणार आहे हे 100% लिखित आहे. कारण नदीचा प्रवाह असेल, काही काळानुसार आपल्या बालपणीच्या जीवनामध्ये जो आपण नदीचा प्रवाह एखाद्या जागेवरून एखाद्या वळणावरून निघत असताना आपण पाहत असतो, परंतु कालांतराने काय होतं की ते जे बदल आहेत ते बदल देखील आपल्याला लक्षात येतात की ह्या गोष्टी कशा पद्धतीने आपल्याला बदलायला होत आहेत आणि ती जागा देखील काय जाते, बदललेली असते. म्हणून आपण कुठल्याही गोष्टी बदलत असताना, सगळ्या गोष्टी करत असताना परिवर्तन हा निसर्गाचा 100% नियम आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल, बरोबर आहे. मग आपण ज्यावेळेस आपल्या बालपणी एखाद्या शाळेमध्ये जात असताना किंवा आपल्या शेतातील एखाद्या वळणावर जात असताना काही आपण शेतामध्ये वळण केलेले असतात, ते देखील फुटून गेलेले असतात, विचित्र झालेले असतात. निसर्ग देखील काही काळानुसार 100% त्यामध्ये बदल करतो. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे निसर्ग हा त्यांच्या नियमामध्ये बदल करतो, त्याचप्रमाणे आपणही आपल्या आयुष्यामध्ये बदल करणं ही अत्यंत काळाची गरज आहे आणि बदल हा लिखित असतो.
सुरुवातीचा जो आपला काळ असतो, बालपणीच्या काळामध्ये आपण खेळताना इकडे तिकडे जात असताना ते दिवस आपल्या आयुष्यातले तुम्ही आठवून बघा, तो काळ कसा होता. आणि बालपणीच्या काळामध्ये जे आपण नियम ठरलेले असते ते कुठेही लिखित नसतात, काही नियोजन बसत नसतात. कुठल्याही वेळेला कुठल्याही पद्धतीनं कसा कसा निर्णय घेतलेला असतो हे तुमच्या आमच्या देखील लक्षात येत नाही त्यावेळेला. आणि त्यावेळेची परिस्थिती, त्यावेळेचे विचार, त्यावेळेचा दृष्टिकोन, त्यावेळेची संगत, आपण कशा प्रवाहात राहतो, कुठल्या विचारात राहतो, आपले मित्र कोण असतात, संगती कोण असतात, सोबती कोण असतात आणि त्यांच्यासोबत राहिल्यानंतर आपल्या कशा पद्धतीनं आपल्यामध्ये परिवर्तन होणार आहे या गोष्टीचं आपल्याला कुठल्याही पद्धतीचं ज्ञान हे अवगत झालेलं नसतं. म्हणून जसं की आपण म्हणतो की एखाद्यामध्ये परिवर्तन झालं आहे, परिवर्तन झालं म्हणजे कसं, त्याच्या वागण्यामध्ये परिवर्तन होत असतं, त्याच्या बोलण्यामध्ये परिवर्तन होत असतं, त्याच्या चालण्यामध्ये परिवर्तन होत असतं, त्याच्या वैचारिक लेवलमध्ये परिणाम होत असतं. समजा एखादा लेख वाचला, जसं की मीडियामध्ये किंवा पेपर प्रिंट मीडिया असेल, या प्रिंट मीडियामध्ये एक संपादकीय लेख असतात, त्या लेखामध्ये अनेक उल्लेख केलेला असतो. ते लेख अनेक व्यक्ती वाचत असतात, अनेक पुरुष मंडळी किंवा महिला मंडळी हे दोन्ही प्रकारचे वाचत असतात. परंतु त्या लेखामधून कुठला कशा पद्धतीनं आपण लेखाजोखा घेतला, त्या लेखामधून कुठल्या पद्धतीचं ज्ञान घेतलं, त्यावेळेस आपल्याला जास्त प्रमाणात लक्षात येत नाही. परंतु ज्याप्रमाणे आपलं वय वाढत जातं, विचार वाढत जातात, संगत वाढत जाते, मित्र वाढत जातात, त्या त्यावेळेला साहित्य क्षेत्रातला अभ्यास आपला हा वाढत जातो, त्याप्रमाणे आपल्यामध्ये हळूहळू हा बदल होत जातो. आणि बदलल्यानंतर आपल्या काही गोष्टी अशा लक्षात येतात की एखादा व्यक्ती सहजच एखाद्या व्यक्तीला म्हणतो की याच्यामध्ये किती बदल झाला आहे, पहिले हे किती बडबड करत होते, पहिले किती बोलत होते, पहिले कशा पद्धतीनं वागत होते, काय करत होते, परंतु आता हा बदल केला आहे. साहजिकच आपण त्याला म्हणून जातो निसर्ग हा परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. एखाद्या विषयी आपण जर द्वेषाची भावना ठेवली किंवा एखादी वेगळी भावना ठेवली तर हळूहळू ती देखील भावना काय होते, बदलत जाते. कारण की स्पर्श माणसाच्या मनाला एक वेदना देणारा असतो. मनाला जसा स्पर्श हा वेदना देत असतो, तसंच जीवनाच्या काही वळणावर हे परिवर्तन 100% होत असतो. त्याच्यामध्ये तुमच्या दृष्टिकोनामध्ये परिवर्तन असेल, तुमच्या बोलण्यामध्ये परिवर्तन असेल, तुमच्या संकल्पनामध्ये परिवर्तन असेल. एखाद्या व्यक्तीनं एखाद्या व्यक्तीकडं बघण्याचा दृष्टिकोन कशा पद्धतीनं हा पूर्वीचा होता आणि एखाद्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा आता बदललेला आहे. यावर देखील आपण काळाचा विचार करणं हे अत्यंत काळाची गरज आहे. परंतु हा बदल काय माणसाच्या जीवनामध्येच होतो असं नाही, प्राण्याच्या जीवनामध्येही वेगवेगळे बदल होत असतात. जसं आपलं वय वाढत जातं त्याही प्रमाणे आपल्या शरीरामध्येही हळूहळू बदल 100% होत असतात. कारण की एक दिवस गेला, वय वाढलं, सगळ्या गोष्टी गेल्या, वय वाढत जातं. तसं देखील सगळ्या शारीरिक दृष्ट्यामध्ये देखील बदल होतो. त्याचप्रमाणे आपली वाचन संस्कृती असेल, वाचण्यामुळे देखील, वाचन केल्यामुळे जास्त प्रमाणात आपण ग्रंथ संपदा वाचली, चांगले चांगले लेख वाचले तर 100% आपल्याला त्यामध्ये बदल झालेला असतो. एखादा व्यक्ती अभ्यासामध्ये परिवर्तन हा 100% करू शकतो. त्यानं जर ठरवलं की आपल्याला IPS बनायचे, इंजिनियर बनायचे किंवा कलेक्टर बनायचे किंवा डॉक्टर बनायचे, परिवर्तन हा निसर्गाचा 100% नियम आहे, हे मान्य आपल्याला करावंच लागतं. ज्याप्रमाणे निसर्ग एखाद्या काळानुसार बदलत असतो. आपण आताच्या काही दिवसामध्ये असं पाहत आहोत की आपल्याला उन्हाळ्यामध्येही कधीकधी पाऊस पडायला दिसतो, कधीकधी थंडीमध्येही आपल्याला थंडी वाजताना दिसत नाही, किंवा एखाद्या वेळेस पावसाळ्याचे दिवस असतो त्यावेळेस उन्हाळ्यासारखं वाटतं. कारण की दिवसानुसार हे पृथ्वीचं जे चक्रमान पद्धती आहे ती पद्धती पूर्णपणे बदलताना आपल्या दिसत आहे आणि याच्यानुसार 100% हा बदल करावा लागतो. कारण त्याच पद्धती, तेच रूढी, तेच परंपरा, तेच नियम जर असले ते थोडे कंटाळवाणे वाटतात. त्याच्यामध्ये ड्रस्टिक चेंज म्हणजे थोड्याफार प्रमाणात जर आपण जरी बदल केला तर त्याच्यामध्ये काय होतो, जर आपल्याला वेगळापणा दिसतो आणि हा जो वेगळापणा दिसलेला आहे त्यामुळे माणसाचं परिवर्तन असेल हे आपल्याला 100% दिसून येतो. काही काही वेळेस आपण खेळ खेळत असताना खेळामध्ये आपलं परिवर्तन होतो. सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण एखादा खेळ खेळतो किंवा एखाद्याशी भेट देतो किंवा कुठल्या तरी प्रवाहामध्ये जाऊन सगळं हितगुज करतो किंवा संवाद करतो, जी संकल्पना त्याच्या पहिल्या भेटीमध्ये असते ती संकल्पना त्याच्या शेवटच्या भेटीमध्ये राहत नाही, कारण त्यांना आता परिवर्तन केलेलं असतं. कुठलीही माणसाची भेट असेल, कुठलीही माणसाची विचार करण्याची पद्धती असेल, एखाद्याचं हितगुज साधण्याची पद्धती असेल, शिक्षण क्षेत्रातले बदल असतील, खाजगी क्षेत्रातले बदल असतील, आरोग्य क्षेत्रातील बदल असतील, सामाजिक क्षेत्रातील बदल असतील, राजकीय क्षेत्रातील बदल असतील, कृषी क्षेत्रातले बदल असतील, बदलाचा जर विचार केला तर प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल हा अटळ आहे. म्हणूनच आपण सहज म्हणून जातो, बदल हा निसर्गाचा नियम आहे. म्हणजे ह्यानं त्याच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, विचारामध्ये, संस्कृतीमध्ये, मित्र जोडण्यामध्ये, त्याची संकल्पामध्ये सगळा हा बदल केलेला असतो. आणि त्या त्या वेळेला, त्या त्या घटकेला, त्या त्या परिस्थितीनुसार वास्तव परिस्थिती ही कशा पद्धतीनं आहे आणि वास्तव परिस्थितीमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं पुढं जाता येईल या दृष्टीनं आपल्याला 100% असा विचार हा करावाच लागतो. म्हणूनच म्हणतो की आपण निसर्ग परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. छोटा बालक असेल, छोट्या जर बालकाने एखादा तो पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी ज्या ज्या वयात त्याचं खेळण्याचं प्रमाण असतो त्यावेळेस त्याचे मार्ग असे वेगवेगळे असतात. त्याची खेळण्याची शैली, त्याचं बालपण पाहिलं, त्याचं बाळगणं पाहिलं, आपण त्याचं हसणं पाहिलं, रुसणं पाहिलं, रडणं पाहिलं, ह्या ज्या गोष्टी पाहिल्यात त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये त्याची वेगळी भावना असते आणि जसा जसा काळ हा निघून जातो त्यावेळेस त्याच्या काय होतात, त्या भावना वेगळ्या असतात. मग माणूस हा तरुण होतो. तरुण झाल्यानंतर त्याचा समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्वीच्या काळी कसा होता, समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आताच्या काळामध्ये कशा पद्धतीनं आहे, त्यांनी त्या त्या परिस्थितीला, वास्तव परिस्थितीला त्याचं भान ठेवून, त्याचं अवलोकन करून त्या परिस्थितीचे विषय हे सगळे समजून घेतलेले असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला बदल हा 100% होत असतो. म्हणूनच म्हणतो की आपण परिवर्तन हा निसर्गाचा 100% गुण आहे आणि ते माणसाच्या जीवनामध्ये आणणं देखील हा काळाची गरज आहे. एखाद्या वेळेस आपल्यामध्ये असे गुण काही असतात की आपल्याला काहीतरी वाईट सवय असतात किंवा वाईट गुण असतात, त्या हळूहळू आपण एक सामावून जाऊन बदल हा करावाच लागतो. म्हणून व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला उपदेश करत असताना म्हणतो की हा किती बदलला आहे, म्हणजे बदल हा निसर्गाचा नियम अटळ आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना चांगले विचार, चांगले दृष्टिकोन, चांगले मित्र, चांगले सगळ्या सोबत संगती सोबती जोडणं देखील आवश्यक आहे. आपण अभ्यासाच्या पद्धतीमध्ये देखील बदल करणं आवश्यक आहे. की काय होतं आहे की बदल केल्यामुळं बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात येतात. एखाद्या वेळेस आपण प्रवास करत असताल, आपल्याला समजा एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे, पहिल्या मार्गाने जातात आपण, पुन्हा दुसरा मार्ग घेतो किंवा तिसरा मार्ग किंवा चौथा मार्ग. कुठल्याही ठिकाणी जाण्यासाठी माणसाला अनेक मार्ग असतात, परंतु त्याच्यामध्ये बदल करण्याचा आपण 100% प्रयत्न हा करत असतो. पहिल्या मार्गाने गेल्यानंतर काही आपल्याला अडीअडचण आल्या किंवा रस्ता खराब असला किंवा अंतर कमी लागलं किंवा धूळ असली किंवा जास्त गतिरोधक असले, त्या मार्गाने जाण्याचा आपण काय करतो, कमी प्रमाणात हा 100% विचार करतो. परंतु दुसरा चेंज करून बघतो, तिसरा बघतो, चौथा बघतो आणि जे मार्ग चांगल्या पद्धतीनं आपल्या गाडीसाठी, आपल्या शरीरासाठी, तिथवर पोहोचण्यासाठी ते वेळ किती लागेल ह्या गोष्टी सगळ्या पाहून हा 100% आपण बदल करत असतो. ज्याप्रमाणे या वास्तव परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्ती आपापल्या संकल्पनेनुसार, त्या त्या परिस्थितीनुसार, त्या त्या वास्तव वास्तव म्हणजे ॲक्च्युली त्या प्रमाणात कशा घटना घडत आहेत त्याप्रमाणे सगळा हा बदल करत असतो. आपण जर प्रिंट मीडिया पाहिला असेल किंवा इलेक्ट्रिकल मीडिया पाहिला असेल, आता प्रतिउत्तर देत असताना समोरच्या पत्रकारांनी जर आपल्याला पूर्वीच्या काळामध्ये काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण पत्रकाराला देत असताना जी आपली बोलण्याची शैली होती, ते उत्तर देण्याची जी पद्धत होती, त्या सुरुवातीच्या काळामध्ये काही काही वेळेस आपल्या गोष्टी लक्षात येत नाहीत की काय आपण बाईट द्यायला पाहिजे, काय काय बाईट दिल्यानंतर हे टायटल केलं जाईल, याचा संकल्पनेचा अभ्यास हा सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला नसतो. परंतु सातत्यानं आपण जर एखाद्या पत्रकाराच्या किंवा एखाद्याच्या समोर जास्त प्रमाणात किंवा मित्रमैत्रिणीच्या समोर जास्त प्रमाणात बोलत असो तर त्याच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये आपण 100% बदल हा करू शकतो. आणि ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला एखादा प्रश्न विचारल्यानंतर त्यांना उत्तर देण्याची पद्धत जर बदलली तर त्यावेळेस काय म्हणतो की हा व्यक्ती आता किती बोलण्यामध्ये बदलला. म्हणजे परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, हे 100% आहे. कारण का परिवर्तन हे काळानुसार हे 100% होत असतं, त्याला कुठलंही दुमत नाही. कारण हे जीवन खूप सुंदर आहे. या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं वागणे, चांगल्या पद्धतीनं राहणे, चांगला आचार, चांगला विचार, चांगली संगत ह्या गोष्टी खूप अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपल्या भारत देशातील, महाराष्ट्रातील सर्व संतांनी त्या त्या वेळेला त्या त्या परिस्थितीनुसार 100% बदल केलेला आहे. म्हणून हे देखून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये चांगला बदल करणे ही काळाची गरज आहे. जाता जाता आपल्याला एवढंच म्हणावं लागेल की आजच्या ज्या व्हिडिओचं आपलं टायटल होतं की बदल हा निसर्गाचा नियम आहे. ज्याप्रमाणे निसर्ग हा सातत्याने तिचे अवलोकन करून रूप बदलून बदल हा 100% दाखवितो, तसंच प्रत्येक माणसाने, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक विद्यार्थ्यानं सर्व क्षेत्रातील या प्रत्येक जे जे जीव आहेत त्या त्या विचारानुसार, संकल्पनेनुसार 100% बदल हा करायलाच पाहिजे. आणि बदल झाल्यानंतर जो माणसाला आनंद मिळतो, जो सहवास मिळतो, जो संवाद करण्याची प्रक्रिया मिळते, त्याच्यासारखा आनंद हा कुठेही नसतो. म्हणून जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतं की बदल हा 100% निसर्गाचा नियम आहे, ते लिखित आहे, त्या घटनेला कुणीही थांबवू शकत नाही. ज्याप्रमाणे एखादा वारं सुटल्यानंतर त्या वाळवंटामध्ये, त्या वाटोळीमध्ये जसं आपले विचार तरंग हे पसरत असतात, त्याचप्रमाणे माणसाचं हे जीवन असतं, दिशा असते, गती असते, सर्व गोष्टी असतात. म्हणून जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीला जसा बदल आवश्यक आहे, तशाच आपल्या विचाराला, संस्कृतीला, सगळ्या गोष्टीला पाहण्याला, घेण्याला, एखाद्या व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा 100% आपण बदल करायला पाहिजे. म्हणूनच जाता जाता एकच गोष्ट आपल्यासाठी आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे. आजच्या दिवसापुरता एवढंच. सर्वांना रामकृष्ण हरी. धन्यवाद.